अन पहिले माझे ववेगा तुळशी वृंदावन, माझे पहिले माझे ववेगा तुळशी वृंदावन, माझे तुळशी खाली झोपे रामायण
हरी हरी.
तुळशी खाली झोपे रामायण विठ्ठला. तुळशी खाली झोपे रामायण विठ्ठला, तुळशी खाली झोपे रामायण विठ्ठला. दुसरे माझे ववेगा तुळशी नेमा, दुसरी माझे दुसरे माझे ववेगा तुळशी नेमा, दुसरी माझी तुळशी तुळशी खाली झोपे रामायण
हा
खाली झोपे जरी माझे ववेगा तुळशीला पाणी पाणी घालून गेली गाली यारा बाविटाला, पाणी घालून गेली गाली यारा बाविटाला. पाणी घालून गेली गाली यारा बाविटाला, पाणी घालून गेली गाली यारा बाविटाला. ते माझे ववेगा तुळशीला कुकू, ते माझे ववेगा तुळशीला कुकू, कुंकू लावली गेली सकू यारा बाविटाला, कुंकू लावली गेली सकू यारा बाविटाला, कुंकू लावली गेली सकू यारा बाविटाला. माझे ववेगा तुळशीला गंध, माझे ववेगा तुळशीला गंध, लावली गेला मुकुंद यारा बाविटाला, लावली गेला मुकुंद यारा बाविटाला. माझे ववेगा तुळशीला भूका, माझे ववेगा तुळशीला भूका, तुका लावली गेला तुला यारा बाविटाला, तुका लावली गेला तुका यारा बाविटाला. तप झाडून झाडून गा, मला तप झाडून झाडून गा. आनंद मनिया होऊ नका, आनंद मनिया होऊ नका.
कुणाला या नावाची गा, शकुवताला या नावाची गा, शकुवताला या नावाची गा, शकुवताला या नावाची गा. शकुवताला या नावाची गा, जगल हाय गा कुणाची गा, या कोळीचे गा, सोनाया बलगाड्या वाडीचे गा. धनीना गवड्या वाडीचे गा, जगधनीना गवड्या वाडीचे गा, युट्यूबला मायावाची गाण्याचे गा, युट्यूबला मायावाची गाण्याचे गा, युट्यूबला युट्यूबला मायावाची गाण्याचे गा, आवडीला मायावाचा गाण्याचे गा, गाणं आवडीला आता म्हणणार गा, युट्यूबला इंटरनेट जाणार गा. संच घेऊन गा, मायावत गाणं वडीलाचे गा, मायावत वडीला गाणं गा, गाण्याचा अभिमान गा. आता गाती लागायला गाते गा, नवनाथ माझ्या या बनगाराची, नवनाथ बघा या बनगारा गा, युट्यूबला सातकीला देणार गा. नवनाथ निमित्तानं युट्यूब बघा, बीजाच्या निमित्तानं युट्यूब गा, टिपी पडाला त्या त्या गाईला गा, नवनाथ शाहीर केलं गा. युट्यूबला घ्यावं तुम्ही ऐकू नका, शहर कमी करू नका, युट्यूबला गाणं तुम्ही ऐकू नका, शहर कमी करू नका.
तू पहिल्या वाट्याला विषय तुझल्या भागाला. ओके देवा तुकोबा रायाला मात्र त्यावेळेला
ऐकलं या विचार केला म्हणला काही लागलं तर बोलायला त्या जाग्याला.
रामकृष्ण हृदय मंदिरी
आहा
धावा केला विठ्ठल आहे.
धावा केला विठ्ठलाच्या घरी त्या वेळेला.
बाबा
ऐकली या
राम नामाचा करतो धावा, विठ्ठल मात्र विठ्ठल सोडून मात परत यावा.
म्हणून लागलं तर बोलायला बाबा त्या जाग्याला.
क्षणाचा विलंब न लावता मागे पुढे राहे सांभाळी आली आदा निवारते.
आहा म्हणला बोलायला त्या जाग्याला.
बाबा
काय केले या?
कृष्णाच्या पुढे होता, सुमित्रेच्या मागे होता
ओहो बर
आणि विठ्ठलाला हारी तर चहो बाजूला आहे बरं का.
बरोबर आहे, चौ बाजूने आहे.
आ बाबा म्हणून माझ्या तुकोबारायाला त्यावेळेला
ओहो ऐकले या विचार केला म्हणला काही लागलं तर बोलायला त्या जाग्याला.
तुकोबारायाला भाजलं नाही, तुकोबारायाला काही सगळं झालं नाही. पांडुरंगाची कृपा झाली माझ्या तुकोबारायाला.
आहा
गुंज सगळं पूर्ण होत माझ्या तुकोबाला,
ते काय चार पर्यंत म्हणते त्याला काय
बर
ही काढते त्याला काय
पण तुकोबाराया सहन केलं, तेवढ्या वेदना सहन केल्या. साधू संतांना तेवढ्या मोठ्या वेदना सहन केलेल्या वेदना अनुभवून गेला होता, न काय बोलता.
परीक्षा बारावी दहावीच्या परीक्षा
निघून गेला तुला बाबा त्या जागेला विचार केला म्हणून घेणार.
बाळू खरं सांग,
ती काढते पण हे तोंडात चालू.
हो हो
तुझ्या कोणाच्या आवडीने कोणाची शपथ घेणं खरं सांग, असं जर तुझ्या बाबतीत घडलं असतं का ते तो सहन केला असतं का?
तर मला सोसलं अरे अरे पहा जरा बरं माझ्यावर झालं नाही.
मग पुन्हा एवढं कड दिलेलं पाणी तुझ्या डोक्यावर वतलं असतं तर तू काय केलं असतं?
आहा आता काय करतो, भाजलं असतं काय असतं.
आ उठून पळून जाऊन पहिलं नरड दाबलं असतं, नाहीतर काहीतरी करायचा कार्यक्रम केला असता.
बरोबर आहे की
पण माझ्या तुकोबारायाला शब्द न करता
पाणी सुचला तुला बाबा त्या जाग्याला.
निघून गेला. मात्र तुकोबाराया तिथून गेला आणि काय झालं?
काही केला तुला त्या जाग्याला.
कृपा दुःखाची होत असते आणि कृपा सुखाची होत असते.
बरोबर आहे की
तुमचा कसा भाव आहे तसा देव आहे.
हो
अखंड हरिनाम सप्ताह चालते तर महाराष्ट्रामध्ये चालते.
बरोबर आहे
मोठी मोठी मंडळ आहे ती.
हो हो.
आता काय, आता मंडळ चांगलं काम करतंय का वाईट करतंय?
चांगलंच करतोय हो.
कीर्तनकार आणतंय, चांगल्या चांगल्या कीर्तनकार आणतंय, परिवर्तनाची भाषा बोलायला लावतंय.
आहा
मंडळ चांगले काम करतंय, पण नास्तिक माणसं काय करते ते माहितीये का?
आहे हो हो हो.
नास्तिक नास्तिकाने काय करायचं?
धिंगाणा घालायला दुसरं काय करते तो?
त्याला काहीच गरज नाही.
नुसत्या कार्यक्रमात धिंगाणा घालायचा.
शेप्याची गाई पलटाचं वासरू,
आहा
काहीच घेणं देणं नाही.
आणतंय तुटक्या.
पण नास्तिकाचं काम करण्याचं जे दैवताना जी काही आज झालेली नाही ती.
अहो पार परमाची वळ वळ.
अहो तुकोबा रायाच्या टकुरावर पाणी ओतले गरम जर सात कडे देऊन, म्हणजे तेवढा त्याची त्याची बीच करतोय, त्याच्या डोक्यावर पाणी ओतलं गरम सात कडे देऊन, म्हणजे ती किती नास्तिक असते.
हो हो बरोबर आहे.
मग त्या नास्तिकाची बीज झाली का?
नाही
ज्यानं टकुरावर पाणी ओतून घेतलं त्याची बीज झाली.
बरोबर आहे. हो हो
समज ज्यानं वतली त्याची बीज झाली का? त्याचं उत्तर काय? त्या बाईच्या अंगावरती दोन तासानंतर फॉड असं आलं.
बा
दृष्टांत सांगायचा एवढ्यासाठी.
बा
नारळवणी फॉड आला, शिवाजी कासार मात्र महागारी आला.
बा
आपल्या घरात गेला, आपल्या बायकोच्या अंगावर फॉड बघितल्यानंतर डोळ्या पाण्यानं भरलं. काय भानगड झाली, अगदी कशामुळे झालं?
म्हणून लागलो तर बोलायला बाबा त्या जागेला.
शिवा कासाराची राणी बोलती त्या पती देवाला, काही सांगायचं तुम्ही गेल्यानंतर घेतो तो तुकोबा याला बोलवून त्यावेळेला.
म्हणून लागलं ते बोलायला आपल्या पतीला बाबा त्या जागेला.
अहो काय सांगायचं सांगू खरं तुम्हाला,
सांगितलं लवकर.
मी तुकोबा रायाला तुम्ही गेल्यानंतर बोलवून घेतलं होतं.
बा
मारायचं म्हणून सात सात कडे होतो पाण्याला, पाण्याचं कडलेलं पाणी मात्र तुकोबा रायाच्या अंगावर बसलं त्यावेळेला.
वाटल्यानंतर विचार केला बघा बाबा त्या तुकोबा तुको तुकोबारायना त्या वेळेला.
बाबा
हो
त्यांनाच काय झालं का नाही मला माहित नाही, पण पुन्हा कुण्या मायनं काय दशा केली माझी कळना मला. नारळाने फोड उठलं तर माझ्या शरीराला दहा काही सुट थांबला मात्र माझ्या गाईचा.
म्हणून विचार केला म्हणला बाबा त्या जागेला.
बाबा तिचं काय फाड काय थांबणार, तर पाणी सुटलेलं थांबणं अंगातनं ती फाड फुटायला लागलं.
हो लागलं होतं बोड फुटला त्या जागेला.
सुटायला होता कालवीर व्हायला.
लागलं होतं कळमिल वयला बाबाच्या जाग्याला.
मग कोणतरी दवा डॉक्टर होतोच मात्र कोणतर त्याला आ दवा डॉक्टर होतोच, वैद उपचार मिळतोच त्याला.
आहा बर
बाबा
आहा चांगले
वैद उपचार मिळतोच त्याला. म्हणून त्या शिवा कासराच्या बायकोनं खरं सांगितलं होतं आणि म्हणून त्या शिवा कासारानं सांगितलं त्यावेळेला तुला एकच पर्याय आहे आता,
लागलं ते काही ते सांगा की मला लवकर.
सांगायची करशील का?
होय होय करतो की, करायला काय अडचण आहे हो.
पहिलं तुकोबा राया घरात आहे का बघा पहिलं त्यावेळेला.
मला लागलं ते बोलायला बाबाच्या जाग्याला.
तुकोबा रायाच्या घरात जाऊन, तुकोबारायाच्या घरात जाऊन बघा पाहून त्याला आला बघा बोलून पायाची माती घेऊन त्याच्या पायाची माती घेऊन मात्यानं लवकर जाऊन, मात्यानं लवकर जाऊन, मात्यानं लवकर जाऊन. विनंती लागली करायला शिवा कासराला, तुमच्या पाया पडती लवकर जावा, तुकोबाराया कुठं असेल त्यातलं मात्र घर धरून आणा.
ओहो म्हणलं ते बोलायला बाबाच्या जाग्याला.
तुम्ही माती आणा नाही चिखोलाला, पण माझ्या अंगाला लावा, अंग अंग फुटायला लागले, पाणी सुटायला लागले, कळलं मला.
कुठाय ते तुकाराम त्याला घेऊन या.
आता शिवा कासार काय बारका गडी नव्हता,
हायला मोठं म्हणजे काय?
गडी पाचर संगतीला कुठं आहे तो शोध लावला त्यावेळेला, पण तुकोबा रायाचा काय पत्ता लवकर लागेना.
ओहो
दोन परीक्षा बघतच असते की त्याची.
बरोबर आहे की.
ती म्हणली भंडाऱ्या डोंगराकडे सकाळी गेलेला दिसला होता कवा अवनी हे ज्या वस्ताला गडी दिसली ना.
बर सकाळी बर
मग म्हणले आता इकडल्या पावलाने गेलाय तुकोबा रायाच्या पावलाचा नाद घेतला.
घेतला त्याला विचार केला म्हणला त्या जाग्याला.
पावलाचा नाद घेणारी माणसं त्यावेळेला होती, आता नाही ती.
आता आहे ते का
कानाला त्या पावलाला कान लावला तर नाद येत होता, विठ्ठल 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 याचा नाम एक निघत होता, ध्वनी निघत होता.
आहे अजून थोडे आहे सगळे नाही असणार
म्हणून मी त्या पावला पावलाच्या गली गली जात होते. आता पावलं उचले उठले कोणी नाद येतोय का? तसा नाद आहे का?
हा
पावलाचा माग उठत नाही. ते नाद कुठे
माग उठायसारखं गडीच राहत नाही
आहा!
बाबा.
काही केला
म्हणून मात्र त्यावेळेला
विक्री केला म्हणला काही लागलं ते बोलायला त्या जागी आला.
अशा वेळेला प्रकार काय झाला होता त्यावेळेला
काही लागले ते बोलायला त्या जागी आला.
कुणाला कोण
तुकारामला कोण म्हणजे मला विचार आता अरे वाट.
नाही तुम्ही जागेवर आहे का नाही बघावं लागेल का नाही मला बाबा.
हा हो.
तुकोबारायानं मात्र कटक्ष भक्ती केलेली कळकळ वाटली ती पांडुरंगाला धावून आला होता. तिच्या त्या शिवा कासाराच्या बायकोला धार सोडल्यानंतर सोसना कळकळ वाटली होती तिच्या मनाला. पतीला बोलवून घेतलं होतं जर त्यावेळेला शिवाजी कासारला हकीकत सत्य सांगितलं होते त्यावेळेला. आणि तुकोबारायाच्या त्या मातीचा दवा सांगितला मात्र त्यावेळेला तुला त्याशिवाय थंड पडणार नाही त्याही तुझी त्यावेळेला तुकोबारायाच्या पायाची माती मात्र आणून लावल्यानंतर त्या शिवा कासाराच्या बायकोचा धा थांबला. आता जालूला बारी देतो. अगं सुमया मांडाला सुमया मांडाला छत्रपती गेल्यात गुलाच्या तालुका तालुक्याच्या बाजूला तालुक्याच्या बाजूला तालुक्याच्या बाजूला गुलाच्या तालुका तालुक्याच्या बाजूला वाडीच्या गावाला वाडीच्या गावाला वाडीचा गाणार वाडीचा गाणार. गरजाच्या पोळीचा गरजाच्या पोळीचा